हॅलो.
हॅलो.
जय टायगर भाऊ.
येत आहे, कोण आहे?
अ, विशाल भंडारे बोलतोय.
बोल, काय रे?
हा, ते काय ना भाऊ, आपल्याकडे कंप्लेंट एक महिन्यापासून आलेली आहे की ते एअरफोर्स मध्ये लावतो म्हणून निखिल अ, मुलाने फसवलेलं आहे. बीडच्या ताई आहेत त्या जयश्री चौरे म्हणून.
हं.
आणि तो मुलगा काय म्हटला होता, जर एक रुपया जर बुडवला तर मी तुम्हाला एक लाख रुपये देईल. आणि त्याच्याकडे ना सगळे फर्जी डॉक्युमेंट त्या ताईला पाठवले. मग ते आता भैया आम्ही बोललो, सचिन भैया पण बोलले त्या ताईला.
हां.
त्या त्या निखिलची मम्मी म्हणली की आठ दिवसामध्ये देते म्हटले पैसे.
हां. हां.
आणि त्या मग ह्या- ह्यांनी कॉलवरती एक लेडीज घेतल्या होत्या, त्या म्हणतात तुम्ही ब्लॅकमेल करता हे ते. म्हटलं आम्ही ब्लॅकमेल करत नाहीत म्हणलं, सामाजिक काम करतो म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म.
ते काय आहे, ते आपल्या मित्राचे पाहुणे ते, त्यांचा फोन आला मला, ते म्हणले काहीतरी टायगर ग्रुपचं नाव सांगते.
हम्म.
म्हणलं मग मी यांना कॉल केला, मग तुमचं नाव सांगितलं यांनी. म्हणलं ते म्हणले ब्लॅकमेल करते, म्हणलं आपला ग्रुप तर चुकीचं काम करत नाही
हम्म.
हम्म.
ब्लॅकमेल वगैरे, म्हणून मग भाऊला कन्फर्म करण्यासाठी फोन करत होतो मी.
नाही, पण ते त्या व्यक्तीला विचार ना, असे पैसे घेतलेत का नोकरी?
हा, मी विचारलं भाऊ, यांनी ना यांनी ज्या माणसाला ज्या ज्या बीडच्या माणसांनी जे पैसे ट्रान्सफर केलेत ना, काहीतरी ते म्हातारा आहे त्याला त्याच्या अकाउंटला हे केलेले ट्रान्सफर. हे म्हणते यांचं असं आहे का ते आमचा काही संबंध नाही त्याच्यात.
ऐका ना भाऊ, हा फोन फोन पे ला वीस हजार रुपये गेलेत आणि कॅश पंधरा हजार रुपये दिलेत.
वाघोलीचे लोक.
टोटल प्रूफ आहे. त्या निखिलची बोललेली सगळी रेकॉर्डिंग आहे त्या ताईकडे, त्यांनी पाठवली आहे. ते म्हणतात की ते मग निखिल बोलला एक लाख रुपये देईन मी, पैसे बुडवले तर. आणि निखिल निखिलला बोललो मी, त्याची मम्मी पण म्हटले आम्ही द्यायला तयार आहे. त्याच्या आईला सुद्धा त्यांनी सांगितले माझ्याकडून चुकी झाली म्हटलं.
नाही नाही, किती घेतलेत ना ती माघारी देऊन टाकायला लावा.
हा हा हो हो चालेल.